सोमवार दिनांक वीस मे दोन हजार चोवीसचा दिवस, सकाळची वेळ साडेनऊ वाजले होते. कामावर जाण्याची वेळ असल्याने रस्त्यावर गर्दी होती. विशेष म्हणजे यावेळी त्या ठिकाणी असलेल्या सुटलेले वस्तीजवळ साकव पुलाच्या ठिकाणी लोकांची गर्दी दिसून येत होती. ही गर्दी का जमू लागली आहे असे म्हणत एकजण त्या ठिकाणी गेला आणि त्याला भपकन असा वास आला. या ठिकाणी जमलेल्या लोकांच्या नाकातोंडावर रुमाल होता. खाली पडलेल्या एका मोठ्या प्रवासी बॅगकडे पाहून हे सर्वजण कुजबुजत होते. बॉडी बिडी आहे का या बॅगेत? लई घाण वास सुटलाय र, कुणाला तरी मारून टाकलेलं दिसतंय, असे म्हणत एकाने शिराळा पोलीस ठाण्यात फोन लावला आणि सदरची बाब सांगितली. साहेब, या ठिकाणी एक मोठी बॅग पडली असून त्यातून दुर्गंधी येत आहे. कुणाला तरी मारून त्याची बॉडी बॅगमध्ये भरली असावी अशी शंका येते. तुम्ही ताबडतोब या. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस कर्मचाऱ्यांनी शासकीय पंचाच्या उपस्थितीत मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा केला. तसे पाहिले तर त्या बॅगेमध्ये फक्त सांगाडाच होता. तसेच रक्ताने माखलेला टी शर्ट, भगव्या हिरव्या पिवळ्या रंगाचे पट्टे असलेली मळकट सतरंजी, मृतकाच्या कमरेला करदोडा अशा सर्व वस्तू जांभळ्या रंगाच्या प्रवासी बॅगेत सापडल्या होत्या. हा मृतदेह कोणाचा आहे तो सडल्यामुळे कळत नव्हते. महिलेचा आहे की पुरुषाचा आहे याचा अंदाज देखील बांधता येत नव्हता. त्यामुळे तपास रेंगाळण्याची शक्यता होती. पोलिसांनी वर्तमानपत्रे, सोशल मीडियाद्वारे शोधपत्रिका जारी केली. मैताबाबत वा मैताच्या नातेवाईकाबाबत अथवा आरोपीबाबत जो कोणी माहिती देईल त्याचे नाव गोपनीय ठेवून माहिती देणाऱ्याला पंचवीस हजार रुपये रोख बक्षीस देण्यात येईल असे आवाहन करण्यात आले. मृतकाची ओळख पटत नसल्याने तपास काही पुढे सरकत नव्हता. या तपासासाठी पोलिसांची चार पथके तयार करण्यात आली. मैताजवळ मिळून आलेली बॅग मृतकाची माहिती मिळवण्यास उपयोगी पडेल असा विचार केला आणि ती प्रवासी बॅग कुणी आणि कुठून खरेदी केली आहे याचा शोध पोलीस यंत्रणेने घेण्याचे ठरवले. ती बॅग गुडलक कंपनीची होती. या कंपनीची बॅग कुठल्या दुकानात विकली जाते याचा शोध घेण्याचे ठरवले. अखेर एक धाबा सापडला. ही बॅग पलूस शहरातील एका दुकानातून खरेदी केल्याचे समजून आले. त्यानंतर आसपासच्या पोलीस ठाण्यात मिसिंग व्यक्तीबाबतची माहिती घेण्यास सुरुवात केली. पलूस पोलीस ठाण्यात मिसिंग कंप्लेंटनुसार राजेश वसंतराव जाधव हा इसम बेपत्ता असल्याचे समजून आले. ही मिसिंग तक्रार राजेशची बायको शोभा आणि मुलगी साक्षी काळगुडे या दोघींनी नोंदवल्याचे समजून आले.
पोलिसांनी जाधव कुटुंबियाबाबत गोपनीयरित्या माहिती घेतली असता जाधव यांच्या घरामध्ये त्यांचा भाचा देवराज हा अधूनमधून येत असल्याचे समजून आले. सांगली जिल्हा पोलिसांनी या तिघांबाबत तांत्रिक पुरावे गोळा केले. त्यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावून घेतले. आपण काही केलेच नाही असे ते वरकरणी दाखवत असले तरी तिघांच्याही बोलण्यात घबराट होती आणि तफावतही होती. सावधगिरीनेच ते पोलिसांच्या प्रश्नांना उत्तरे देत होती. ही बाब पोलिसांच्या लक्षात आल्यावर पोलिसांनी देवराज शेवाळे याला बाजूला बोलावून त्याला धाक दाखवला असता त्याने सत्य कथन केले. त्याने जे सत्य कथन केले ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन हादरली. राजेश वसंतराव जाधव वय त्रेपन्न, राहणार पलूस याच्या कुटुंबात त्याची पत्नी शोभा ही राहते. शोभा आणि राजेश यांना एक मुलगी आहे. तिचे नाव साक्षी आहे. ती विवाहित असून तिचे पूर्ण नाव साक्षी काळगुडे असे आहे. तीही अधूनमधून आपल्या आईवडिलांकडे येत असते. त्यांच्या घरी देवराज शेवाळे हा राजेश जाधव यांचा भाचाही अधूनमधून येत असतो. तसा हा परिवार सर्वसाधारण होता, पण कर्ता पुरुष असलेल्या राजेशला दारूचे व्यसन होते. दारू पिऊन आला की त्याची मती फिरत असे. आपल्या बायकोला शिवीगाळ व मारहाण करणे, त्यात भर म्हणजे दारू प्याला की तो आपल्या बायकोच्या चारित्र्यावर शंका घेत असे. पन्नाशी ओलांडल्यानंतर व आयुष्यभर संसार केल्यानंतर आता या वयात संशय घेणे ही काही कोणाला पटण्यासारखे नव्हते. पण दारूच्या नशेत तो संशय घेत असल्याने नातेवाईक त्याला समजावून सांगत होते. शोभाच्या माहेरचे लोकही त्याला समजावून सांगत होते. दोघांचीही समजूत काढत होते. पण राजेशवर कोणताच परिणाम होत नव्हता. दारू पिली की तो शोभावर संशय घेऊन तिला मारहाण करत होता. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा दिवस होता. त्या दिवशी राजेश हा नेहमीप्रमाणे दारू पिऊन डुलत घरी आला. त्यावेळी घरामध्ये त्याची मुलगी साक्षी, बायको शोभा आणि भाचा देवराज हे सर्वजण होते. घरात आल्या आल्याच राजेशने वाद घालायला सुरुवात केली. घरात मुलगी व भाचा आहे याचेही त्याला भान राहिले नव्हते. मुलगी व भाचा हे दोघेही त्याला समजावून सांगत होते, पण तो काही ऐकतच नव्हता. त्या तिघांचीही सहनशक्ती संपली होती. तेही त्याच्याशी वाद घालू लागले. हा वाद इतका वाढत गेला की राजेशच्या अंगावर जाऊन त्यांनी राजेशला खाली पाडले. राजेश खाली पडताच साक्षीने त्याचे पाय धरले तर शोभाने उशीने त्याचे तोंड दाबून ठेवले. त्यावेळी नायलॉन दोरीने गळा आवळण्याचा प्रयत्न केला. हे सगळे नशेत असलेल्या राजेशच्या लक्षात यायला वेळ झाला होता. तो जीव वाचवण्यासाठी धडपडत होता तर त्याची बायको त्याचा गळा नायलॉन दोरीने आवळत होती. तिची ताकद कमी पडत होती. राजेश जोरजोरात हातपाय झाडत होता. हे पाहून भाचा देवराज उर्फ देव्याने चाकू काढला आणि राजेशच्या गळ्यावर वार केले. यावेळी शोभा आणि साक्षीने त्याचे हातपाय दोरीने बांधले होते, तरीही राजेश धडपड करत होता. पण गळ्यावर खोल वार झाल्याने रक्ताच्या धारा वाहत होत्या. अखेरीस थोड्या वेळात तडफडत राजेशचा जीव गेला.
तो रक्तबंबाळ होऊन निश्चित पडला होता. चाकूने वार केल्यामुळे घरामध्ये रक्ताचा सडा पडला होता. आपल्या हातून खून झाला हे त्यांच्या लक्षात आले. त्यातून सुटका करून घेण्यासाठी त्यांनी वेगाने हालचाली सुरू केल्या. त्या तिघांनी घर स्वच्छ केले. दुसऱ्या दिवशी देवराज शेळके, साक्षी आणि शोभा यांनी एक प्लॅन रचला. मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याबाबत त्यांनी चर्चा केली. तो मृतदेह बॅगमध्ये लपवून कुठेतरी दूर टाकून द्यायचा असे त्यांनी ठरवले. त्यासाठी देवराजने फलूसमधील एका दुकानातून मोठी प्रवासी बॅग खरेदी केली. त्यानंतर राजेशचा मृतदेह सतरंजीमध्ये गुंडाळून तो प्रवासी बॅगेत कोंबला. पण त्या बॅगेतून राजेशचा पाय बाहेर दिसत होता. हे पाहून फरशी कापण्याच्या यंत्राने तो पाय त्या तिघांनी कापला आणि बॅगेत भरला. देवराजने प्लेझर गाडी आणली होती. त्या गाडीवर पुढे ती बॅग ठेवली आणि देवराज या बॅगेची विल्हेवाट लावण्यासाठी गेला. त्याने साक्षी आणि शोभाला सांगितले होते की आंबा घाटात ही बॅग टाकून येतो. तो घरातून बाहेर पडला. त्याने पलूस गाव सोडले होते आणि इस्लामपूर पेठ नाका बत्तीस शिराळा येथे तो आला होता. रात्र बरीच झाली होती. गाडीवर समोर मोठी बॅग होती. ते पाहून रात्र गस्तीचे पोलीस नक्कीच आपल्याला अडवतील आणि बॅगेची तपासणी करतील अशी भीती त्याला वाटली. म्हणून देवराजने शिराळा गावच्या हद्दीतच साकव पुलाखाली ती बॅग फेकली आणि तो फलूस येथे माघारी आला. फलूस येथे येताच त्याने शोभा व साक्षीला सांगितले की शिराळा गावाच्या हद्दीतील पुलाजवळ आडगळीच्या ठिकाणी बॅग टाकली आहे. त्यानंतर त्या तिघांनी चर्चा केली. राजेश या जगात नाही हे त्या तिघांना माहीत होते, पण इतर लोक व नातेवाईक राजेशबद्दल चौकशी करणे स्वाभाविक होते. मग त्यांना काय सांगायचे या विचाराने त्या तिघांनी राजेश घर सोडून गेल्याचा बनाव केला. पलूस पोलीस ठाण्यात राजेश बेपत्ता झाल्याची खबर द्यायची असे त्यांनी ठरवले. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पलूस पोलीस ठाण्यात राजेश वसंतराव जाधव हे बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. आता आपण केलेला गुन्हा उघड होणारच नाही असे त्यांना वाटत होते, पण तिकडे दुसरेच घडले होते. पोलिसांनी त्या तिघांना अटक केली आणि त्यांच्यावर कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.